नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. उच्च पेन्शन संदर्भात आनंदाची बातमी. ई पी एफ ओने या कामासाठी वाढवली मुदत, तर तीन लाखाहून अधिक खातेधारकांना होणार मोठा फायदा. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास शेअर करायलाही विसरू नका. भारतातील जेवढे वेतन घेणारे लोक आहेत, जवळपास प्रत्येकांचेच पी एफ खाते आहेत. तर ई पी एफ ओने एक मोठी घोषणा केलेली आहे आणि त्यामुळे या घोषणेमुळे आता देशातील तीन लाखाहून अधिक पी एफ खातेधारकांना एक मोठा फायदा होणार आहे. अठरा डिसेंबर रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने नोकरदारांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. उच्च पेन्शन पर्याय पडताळणीसाठी आता प्रलंबित असलेल्या तीन पॉईंट एक लाखाहून अधिक अर्जांचे तपशील अपलोड करण्याची अंतिम मुदत वाढवलेली आहे. ई पी एफ ओने अनेक वेळा अंतिम मुदत निश्चित करूनही सर्व अर्जांचे तपशील नियुक्त्यांनी अपलोड केले नाही. त्यामुळे आता निवृत्तीवेतनधारकांचे वेतन तपशील अपलोड करण्यासाठी हा कालावधी वाढविण्यात आलेला आहे. उच्च पेन्शन पर्यायांच्या पडताळणीसाठी अर्ज सबमिट करण्यासाठी ऑनलाईन सुविधा प्रदान करण्यात आली आहे. यापूर्वी तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस तर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तर त्यानंतर एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत हा कालावधी वाढविण्यात आलेला होता. या कालावधीत पर्यायी पर्यायांच्या पडताळणीसाठी पेन्शनधारक सदस्यांकडून अंदाजे सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख अर्ज प्राप्त झाले होते, परंतु काही अर्ज नियुक्तीसह प्रलंबित होते. हे पाहता आता वेतन तपशील अपलोड करण्याची अंतिम तारीख ही एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत निश्चित करण्यात आलेली आहे.